सीमा आणि शेखर यांना तीन मुली होत्या, केतकी, कीर्ती आणि प्रिया. सीमाच्या सासूला मुलगा हवा होता आणि मुलाच्या हव्यासापोटी सीमाने तीन मुलींना जन्म दिला होता. सर्वात लहान मुलीच्या म्हणजे प्रियाच्या जन्माच्या वेळी डॉक्टरांनी शेखरला बजावलं की यापुढे मूल होऊ देऊ नका, नाहीतर सीमाच्या जीवाला धोका निर्माण होईल. शेखर एका कंपनीमध्ये कामगार होता आणि सीमा लोकांची धुनी भांडी करायची. शेखरला वाटायचं की मुलगा असता तर पैसे कमावून त्याने खाऊ घातलं असतं आणि मुली काय आपल्याजवळ शेवटपर्यंत राहणार आहेत का? कधी ना कधी त्या लग्न करून सासरी निघून जातील. त्यामुळे तो मुलींकडे फारसं लक्ष देत नव्हता. त्याच अशा प्रकारचे खालच्या दर्जाचे विचार होते, म्हणून त्याने मुलींना शाळेत सुद्धा घातलं नाही. मुलींना शाळेत न घालता फक्त घरातील कामं शिकवायची असा त्याचा विचार होता. सीमाला खूप वाटायचं की मुलींनी शाळेत जावं, अभ्यास करावा. ती ज्या घरी काम करायची तिथल्या घरच्या मुली शाळेत जायच्या आणि आपल्या मुली शाळेत जायच्या वयात घरातील कामे करतात याचं तिला दुःख वाटायचं. शेखरला मुलींमुळे टेन्शन यायचं आणि त्या टेन्शनमध्येच तो सतत दारू प्यायचा. तो जे कमावत होता ते सगळे पैसे दारूमध्ये घालवायचा. कधी कधी तर तो घरी सुद्धा यायचा नाही. असेच करता करता दिवस सरले. काही वर्षातच त्याच्या दोन मुली केतकी आणि कीर्ती मोठ्या झाल्या आणि शेखरची आई त्याला म्हणाली, आता या दोघी मोठ्या झाल्या आहेत, त्यांना घरात ठेवणं बरं नाही, मुलगा बघून लग्न उरकून टाक. पण सीमाला हे मान्य नव्हतं, कारण लहान वयात मुलींचं लग्न करणं योग्य नाही असं तिला वाटलं आणि कायद्याच्या दृष्टीने लहान वयात लग्न करणे हा गुन्हा आहे हे तिला माहीत होतं. म्हणून तिने आपल्या सासूला आणि नवऱ्याला विरोध केला. आपल्या दोन मुली शिकल्या नाहीत, पण तिसऱ्या मुलीला तरी चांगल्या प्रकारे शिकवावं असं तिला वाटू लागलं. म्हणून तिने प्रियाला शाळेत घातलं. पण शेखर म्हणाला, हिला शिकून काय करणार आहेस आणि तिला शिकून काय फायदा आहे? माझ्याकडून तिच्या शिक्षणाचा खर्च होणार नाही. पण सीमा म्हणाली, तुमच्यामुळे माझ्या दोन्ही मुली शाळेत न जाता घरात राहिल्या, पण ह्या लेकराला तरी शिकू द्या, तिच्या शाळेचं सगळं मी बघेन. असं म्हणून सीमाने आपल्या लहान मुलीला शाळेत घातलंच. आता आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी पैसे लागतील म्हणून तिने आणखी जास्तीची दोन घरी कामे सुरू केली. मुलीच्या शाळेच्या फीचे पैसे ती स्वतः भरायची. तिला शाळेच्या बाबतीत काही कमी पडू देत नव्हती. मुलगी सुद्धा अभ्यासात खूप हुशार होती. तिला तिच्या आईच्या कष्टाची जाणीव होती, त्यामुळे ती सतत अभ्यास करत असायची. नेहमी वर्गात तिचा पहिला नंबर यायचा. शाळेतल्या बाई म्हणायच्या, सीमाताई, तुमची मुलगी खूप हुशार आहे, एक दिवस ती तुमचं नाव नक्की मोठं करेल. हे ऐकून सीमाला खूप भरून यायचं. आपली एक मुलगी शिकते आहे, पण बाकीच्या दोन्ही मुली घरात घरकाम करायच्या हे पाहून तिला खूप दुःख व्हायचं. पण त्याही मुलींना तिने घरात बसू न देता त्यांना सुद्धा तिने शिवण क्लास लावले.
प्रिया मन लावून अभ्यास करायची आणि यानंतर तिला 12वीला खूप छान मार्क्स मिळाले. मुलीची इच्छा होती की तिने डॉक्टर बनावं, पण शेखरला काही हे पटलं नाही. तो म्हणाला, बस झालं तुझं शिक्षण, एवढं कशासाठी शिकायचंय तुला? आणि असंही शिकून तू काय माझ्या कामी येणार आहेस का? आणि तुला लग्न झाल्यावर शेवटी स्वयंपाकघरातील कामेच करावी लागणार आहेत. असं म्हणत तिच्या पुढच्या शिक्षणाला याने साफ नकार दर्शवला. पण सीमा म्हणाली, बाळा, तुझी तयारी आहे ना, मग घाबरू नकोस. ही तुझी आई तुला पुढेही शिकवेल. तुला डॉक्टर बनायचं आहे ना, तू नक्की एक चांगली डॉक्टर बनशील. सीमा म्हणाली, तुझ्या शिक्षणासाठी मी आणखी दुप्पट मेहनत करेन, पण बाळा, तुला सुद्धा आता दुप्पट अभ्यास करावा लागेल. प्रिया आईचा हात हातात घेत म्हणाली, आई, मी तुझे कष्ट वाया जाऊ देणार नाही. त्यानंतर सीमा आणखी जास्त काम करू लागली आणि जे काही पैसे येतील त्याने मुलीच्या कॉलेजची फीस भरू लागली. आईची मेहनत बघून मुलगी सुद्धा मन लावून अभ्यास करू लागली. अशीच वर्ष सरली आणि काही दिवसांनी शेखर दारू पिऊन पिऊन खूप आजारी पडला आणि एक दिवस तो बेशुद्ध पडला. बेशुद्ध अवस्थेत त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. 2 दिवसांनी तो शुद्धीवर आला आणि डोळे उघडल्यानंतर त्याने जे पाहिलं ते बघून तो आश्चर्यचकित झाला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या डॉक्टरने त्याच्यावर उपचार केला ती दुसरी कोणी नसून स्वतःची मुलगी होती. तीच मुलगी जिचं त्याने कधी पालन पोषण केलं नाही, जिला शिकवण्याची गरज त्याला वाटत नव्हती, तीच मुलगी आज शिकून खूप मोठी डॉक्टर झाली होती. आपले दोन्ही हात जोडून तो म्हणतो, मुली, मला माफ कर, मी समजू शकलो नाही. मला वाटत होतं की मुलगाच आई बापाला आधार देऊ शकतो, म्हातारपणाची काठी बनू शकतो, पण आज मला कळून चुकलं की मुलगी सुद्धा मुलापेक्षा काही कमी नाही. मला माफ कर प्रिया, असं म्हणून तो रडायला लागतो. वडिलांना रडताना पाहून मुलीला वाईट वाटतं. ती म्हणते, बाबा, तुम्हाला तुमची चूक कळाली ह्यातच सर्व आलं, असं म्हणून ती बापाला घट्ट मिठी मारते आणि आपल्या बाबांना म्हणते, बाबा, मला एक वचन द्या, आजपासून तुम्ही अजिबात दारू पिणार नाही. वडील म्हणतात, ठीक आहे बाळा, आजपासून मी दारूला स्पर्श देखील करणार नाही. दुसरीकडे केतकी आणि कीर्ती दोघीही शिवणकामामध्ये परफेक्ट झालेल्या असतात. त्या दोघींनीही स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला असतो, त्यामुळे त्यांना मोठमोठ्या कंपन्यांचे युनिफॉर्म शिवण्याची ऑर्डर येत असायची. आता त्या दोघींच्या हाताखाली कामाला अनेक महिला असतात. सीमाच्या तिन्ही मुली स्वतःच्या पायावर उभ्या असतात. घरची हालाकीची परिस्थिती आता मुलींमुळे बदललेली असते. ह्या सर्वात मोठा वाटा त्या आईचा आहे, जिने कोणाचंही न ऐकता आपल्या मुलींच्या भविष्याचा विचार केला आणि तिन्ही मुलींना स्वतःच्या हिमतीने जगण्याचं बळ दिलं. खरंच सलाम त्या आईला.
मित्रांनो, आज आपला समाज हा नवीन विचारांचा आहे, तरी देखील आजच्या काळात काही असे लोक आहेत जे की मुलगी झाली आहे म्हणून नाक मुरडतात. मुलगाच झाला पाहिजे, वंशाचा दिवाच पाहिजे असतो. त्यांना मुलगी म्हणजे जणू दुसऱ्याचा धन वाटत असतं. परंतु जर मुलगा दिवा असतो तर मुलगी पणती असते. हीच पणती घरात प्रकाश देते. अनेक सुशिक्षित माणसे देवीच्या मंदिरात जाऊन मुलगा होऊ दे म्हणून नवस करतात, परंतु त्यांना हे लक्षात येत नाही की ते स्त्री सक्तीसमोरच स्त्रीचे अस्तित्व नाकारत आहेत. आपण एका मुलीला तिच्या वडिलांकडून कन्यादान करून त्यांची मुलगी आपण घरात आणतो, पण त्या कन्यादानाची परतफेड करण्यासाठी आपल्याला कोणाला तरी कन्यादान करावेच लागते. त्यासाठी देखील आपल्याला कन्या असावी लागते. परतफेड केली नाही तर आपण ह्या संसारातून मुक्त होऊ शकत नाही. मुलगा फक्त एक कुळाचा उद्धार करतो, परंतु मुलगी ही तिचं सासर आणि माहेर या दोन्ही कुळाचा उद्धार करत असते. ईश्वराच्या कृपा ज्याच्या घरावर असते त्या घरातच मुलगी जन्माला येते. आजकालच्या मुली ह्या राष्ट्रपती पदावर जाऊन पोहोचल्या आहेत. राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, लक्ष्मीबाई, झाशीची राणी, सुनीता विल्यम्स, कल्पना चावला, इंदिरा गांधी या सर्व मुलीच होत्या. यांना जन्म दिला म्हणूनच आपला भारत देश घडला आहे. म्हणून मुलीला जन्म देणे ही एक खूप कौतुकास्पद बाब आहे, कारण तिच्यात संपूर्ण विश्व सामावलेलं आहे, हे लक्षातच असू द्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.